पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती जागतिक मराठी संमिश्र साहित्य abhivachan महोत्सव स्पर्धेत आम्ही सादर करीत आहोत संहिता अक्षरवेध निर्मित आठवणीतील कोकण प्रवास. स्वलिखित लेखन सौ सरोज देशमुख म्हणजे मी, माजी सरपंच खैरव, वय वर्ष शहात्तर.
सहवाचक श्रीमती कुंदाताई प्रभाकर महाजन, राहणार चिखली, वय पंच्याऐंशी, कविता करण्याचा व लिखाण लिहिण्याचा छंद.
माझ्या अनुभवातील एकोणावीसशे सदुसष्ट सालीचे कोकण प्रवास वर्णन आपल्यासमोर सादर करीत आहोत. कोकण म्हटले की डोळ्यापुढे येते ते निसर्ग सौंदर्य, अथांग पाण्याने भरलेले समुद्र किनारे, नारळाच्या झाडांच्या रांगाच रांगा. मी अनुभवलेला एकोणीसशे सदुसष्ट सालचा कोकण प्रवास व आताचा कोकण प्रवास यात खूप तफावत आहे. एकोणावीसशे सदुसष्ट साली माझ्या मिस्टरांची पहिली नोकरीची संधी रत्नागिरी जिल्ह्यातील देवरुख या तालुक्याच्या गावी झाली आणि म्हणून कोकण प्रवासाचा योग आला. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्ट साली आमचे लग्न झाले आणि वीस फेब्रुवारीला ह्यांचा कोकण प्रवास सुरू झाला. स्थिर स्थावर झाल्यावर आठ जूनला मी मिस्टरांसोबत कोकण प्रवासासाठी निघाले. सोबत पुतणी होती. विदर्भ ते कोकण म्हणजे त्या काळी खूप दूरचा प्रवास. सासर चिखलीजवळील खैरव नावाचे खेडेगाव. त्या गावात पहिले बी एस सी झालेले माझे मिस्टर आणि म्हणून आमच्या लग्नाचा आलेला योग. खैरवसारख्या पाचशे लोकसंख्येच्या गावातून एकदम कोकणात नोकरीला जाणे म्हणजे त्या काळी अगदी परदेशात गेल्यासारखे वाटायचे. अमडापूरला माहेरी सर्वांना भेटून जाण्याचे ठरले. त्यावेळी अमरावती ते पुणे चिखली मार्गे अशी दिवसातून एकच बस असायची. बस स्टँड होते माजी मंत्री भारतभाऊ बोंद्रे यांचा पेट्रोल पंप. कोकणात एवढ्या दूर आम्ही बरीच रडारड झाल्यानंतर निघालो. त्यावेळी आम्हाला निरोप देण्यासाठी बरेच जण जमा झाले. महिंद्रा जीपमधून वडील, भाऊ, चुलत भाऊ, बहिणी असा ताफा चिखलीला सोडवायला आला. त्यावेळी सर्वांचे डोळे पाणावले आणि चिखलीवरून पुणे बस सुरू झाली. दिवसभर प्रवास झाल्यावर पुणे येथे पोहोचलो. वेळ होता म्हणून शनिवारवाडा आणि कसबा गणपतीचे दर्शन घेतले. लक्ष्मी रोडवर फेरफटका मारला. त्यावेळी पुणे म्हणजे सुटसुटीत, लोकसंख्या कमी, वाहनांची वर्दळ असलेले ते शहर आजही आठवते. पुणे येथे मुक्काम केल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी सेंट्रल बस स्थानकावरून पुणे ते देवरुख प्रवास सुरू झाला. सातारा कराड मार्गे बस निघाली. जून महिना असल्यामुळे पावसाला चांगली सुरुवात झाली. त्यावेळी सात जूनला म्हणजे मृग नक्षत्रावर पाऊस हमखास पडायचाच.
बस गंगानगर स्टँडवर पोहोचली. सुंदर शहर, मोठमोठ्या इमारती, मंदिरे, झाडे, सदन असलेले शहर आणि रस्त्याने दिसलेले अथांग पाण्याने भरलेले कोयना धरण हे सर्व डोळ्यात साठवणारा खरा खडतर घाटाचा वळणावळणाचा प्रवास सुरू झाला. एकीकडे खोल दरी, सतत कोसळणारा पाऊस, हवा, संपूर्ण घाटवळणाचा रस्ता, रस्त्यात हवा व पावसामुळे अनेक ठिकाणी आडवी पडलेली झाडे. मग बस थांबायची. ड्रायव्हर, कंडक्टर आणि त्यांना मदत करणारे पॅसेंजर रस्ता सुरक्षित करायचे. मग पुढील प्रवास सुरू व्हायचा. हा झाडे पडण्याचा प्रसंग सात आठ वेळा आला. त्यामुळे मुक्कामी पोहोचेपर्यंत मनात धाकधूक सुरू झाली. अशा या प्रवासाचा अनुभव घेत रात्री आठ वाजता आम्ही देवरुखला पोहोचलो. बसच्या टपावर ठेवलेले सामान, गादी, दुलई ओली चिंब झालेली, असा हा पावसातील अनुभव. पण दिवसभरात नजरेत भरलेला नयनरम्य कोकण, निसर्गाने मुक्त हस्ताने कोकणावर केलेली फुले, फळे, झाडे ह्यांची उधळण पाहताना मन तृप्त झाले. पण नातलगापासून एवढ्या दूर पहिल्यांदाच आल्यामुळे मनाला हुरहुर वाटली. सर्वांची आठवण आली, कारण नवीन ठिकाण, नवीन माहोल, सर्व अपरिचित, त्यामुळे मनात दुविधा मनस्थिती.
सकाळी आजूबाजूला नजर फिरली ती कोकणातील घरे, एकमेकापासून दूर अंतरावर लाल मातीच्या भिंती, कौलारू घरे, घराच्या भोवती बांबूचे कंपाऊंड, मध्ये बांबूच्या कमट्याचे फाटक, घराभोवती खूप मोठा मोकळा परिसर, प्रत्येकाच्या अंगणात नारळाची, फणसाची, आंब्याची, सुपारीची झाडे, त्याचप्रमाणे केळी, सुकेळी, पोफळी, पडवळ, अळूची, आमसूल फळे यांची झाडे दिसली. अनंताची फुले, मोगरा, जाईजुईची फुले तसेच विविध रंगांच्या फुलांची जणू उधळणच पाहायला मिळाली. अंगणात विहीर, लाकडी रहाट, ह्या रहाटाने पाणी काढावे लागे. विहंगम असे ते सुंदर दृश्य. नारळ, सुपारी, आंबे, फणस, केळी, पोफळी, काजू, करवंदे, अनेक प्रकारचा रानमेवा, फळांसोबतच विविध रंगांच्या फुलांची उधळण निसर्गाने कोकणाला भरभरून हरित सौंदर्य बहाल केल्याचे जाणवले. तसेच सुरमई, पापलेट, बाम असे अनेक प्रकारचे मासे व माशांचे अनेक प्रकार, सुक्या माशांची फार मोठी उलाढाल. म्हणूनच की काय आज पर्यटकांच्या पसंतीला उतरलेला कोकण, खवय्यांची ताजे मासे खाण्याची पसंती, ह्यामुळे कोकणवासियांना पर्यका पर्यटकांमुळे व्यवसाय वृद्धीची चांगली संधी मिळाली. ह्या सर्व गोष्टी ह्या प्र ह्या प्रदेशाच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाचे प्रतीक आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे चार महिने सतत पडणारा पाऊस, चार चार दिवस न वाळणारे कपडे, पण कुठेही गारा चिखल नाही, कारण रेताड निचरा होणारी जमीन आणि कोकणातील आहे, पण बाहेर पडताना हातात छत्री ठेवावीच लागे. आमच्यासाठी हे सगळं नवीनच होतं.
गावात सकाळी चहलपहल, पाहायला मिळायची. सरसर नारळाच्या झाडावर चढणारे घरकाम करणारे मजूर पानापासून तयार केलेले इरले डोक्यावर घेऊन पावसात काम करायचे. नारळ तोडणे, फणस काढणे, सुपारीचे घोस तोडणे, तर कुठे काजूची गरे भाजल्याचा वास व सकाळी मंदिरातील घंटानाद, आरत्यांचा मंजूळ आणि प्रसन्न अशी सदा.
घरमालक दादा शेंडे, थोडे ठेंगणे, रंग गोरा, प्रतिष्ठित रुबाबदार व्यक्तिमत्व आणि विशेष म्हणजे स्वातंत्र्य सैनिक. त्यांच्या घराच्या पडवीत एक दिवाण, लाकडी खुर्च्या व बंग ही दादांची बैठक. दादांना वाचनाची आवड. एकोणीसशे सदुसष्ट साली मी फर्स्ट इयरची परीक्षा पास झाली. माझे शिक्षण शेगावी मामाच्या घरी झालेले असल्यामुळे मामाचे मला पत्र यायचे. तो जमाना आंतरदेशीय पत्र व साधे पोस्टकार्ड ह्याचा होता. दादा शेंडेंच्या पत्त्यावर पत्रे यायची. साधे पोस्टकार्ड कदाचित दादा वाचत असावेत. त्यात मामांचा मला आग्रह की तू ॲडमिशन घे, पुस्तके आण व पुढील शिक्षण घे. परंतु मिस्टरांना त्यात इंटरेस्ट नसावा, त्यामुळे मी ग्रॅज्युएशन पूर्ण करू शकले नाही. माझा फर्स्ट इयरचा रिझल्ट पाहिल्यावर दादा मला कथा कादंबऱ्यांचे पुस्तके वाचायला आणीत, त्याचा अभिप्राय मला विचारीत. त्यामुळे मला जणू माझे आपले जवळचे भेटल्याचा आनंद व्हायचा. म्हणूनच मी ह्या कुटुंबात रममाण झाली होती.
ताई शेंडे गोऱ्यापाठ, ठेंगण्या, नऊवारी पातळ असा त्यांचा पेहराव, पण खूप उत्साही व्यक्तिमत्व. वयस्कर दाम्पत्य, मुलं बाळ नसल्यामुळे ताईंनी स्वतःला सामाजिक कार्यात झोकून दिले. महिला मंडळ, भजन, कीर्तन, आरोग्यविषयक मार्गदर्शन त्या करायच्या. काजू फार्मला भेट देणे, आंबा फार्मला भेट देणे व महिलांना व्यवसाय मार्गदर्शन इत्यादी कामे त्या करायच्या.
त्यांच्यासोबत राहून मलाही खूप शिकायला मिळाले. लेकीप्रमाणे मला मानणाऱ्या ताई माझ्या आईच झाल्या होत्या. मी आजोळी शेगावी मामाकडे शिकायला होती. अमरापूरला गोशा पद्धत, त्यामुळे मुलींना जास्तीत जास्त चौथा वर्ग एवढेच शिकवीत. म्हणून आजोबांनी मला व माझ्या बहिणीला लहानपणापासून शेगावला आणले. माझे फर्स्ट इयरमध्ये लग्न झाले. मामाकडे लाडकी असल्यामुळे एक पोळीही मी लाटली नव्हती. कोकणात गेल्यानंतर ताई शेंडे दररोज मी काय स्वयंपाक केला हे विचारायला यायच्या. चूल व स्टोव्हवर स्वयंपाक असायचा. मी वरण भात, बटाट्याची भाजी, पोळी असा स्वयंपाक तीन दिवस सारखा केला. त्यानंतर ताई मला दररोज वेगवेगळ्या भाज्या शिकवायला लागल्या. कधी अळूच्या वड्या, कधी अळूच्या देठांची आमटी, कधी पडवळाची भाजी, श्रावण घेवड्याची भाजी, ते दिवाळीचा सर्व फराळ ताईंनीच मला शिकवला. त्यात लाडू, चकली, करंजी, कडबोळी, अनारसे, ओल्या नारळाच्या वड्या हे ताईंनी मला करायला शिकविले. त्याच माझ्या गुरु व त्याच माझ्या ताई आई झाल्या. माहेरी अमरापूरला आईला आम्हीच काय सारे गाव ताई म्हणायचे. अशी ही मला मिळालेली कोकणातील ताई आई.
कोकण वास्तव्यात असताना श्रावण मास म्हणजे उत्साह, आनंद, चैतन्य भरून आलेला महिना.
सृष्टीने जणू हिरवा शालूच पांघरला असे नयनरम्य दृश्य. पावसाची रिमझिम, आकाशात मधूनच आलेला इंद्रधनुष्य, ऊन तसे दिसतच नव्हते. भाताची हिरवीगंज शेती असा हा कोकणी निसर्ग. अशा ह्या श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमीचा. गावाबाहेरील महादेव मंदिराच्या बाजूला बरीचशी वारुळे होती. पूजेला निघालेल्या सुवासिनी नटून थटून हातात पूजेचे साहित्य घेऊन नागोबाची पूजा करून पंचमीचे झोक्यावरील गाणे गात गात आनंदाने घरी यायच्या.
भाद्रपद महिन्यातील गौरी गणपतीत नोकरी निमित्ताने पुणे मुंबईला गेलेले चाकरमाने घरी नक्की येणार. लेकी सुनांनी भरलेले घर, उकडीचे मोदक, रोषणाई, आरत्यांनी दुमदुमून जाणारा आसमंत आणि गौरी गणपती विसर्जनाच्या ओल्या हरभऱ्याची प्रसाद म्हणून दिलेली डाळ अप्रतिम. दसरा दिवाळीसारखे सणही मी पाहिले, पण एक अविस्मरणीय अशी आठवण म्हणजे श्रावणातील माझी मंगळागौर. ताईंनी इतकी उत्साहाने साजरी केली की जणू माझ्या रूपाने त्या त्यांच्या मुलीच्या पूजेची तयारी करीत असाव्यात.
चकली, पोटगोळी, शंकरपाळे, ओल्या नारळाच्या वड्या, चिवडा, आटवलेले दूध, कुंदाच्या फुलांच्या वेण्या, सर्व महिलांना ब्लाऊज पीस असा सागर संगीत तो कार्यक्रम होता. रात्री जागरण, पूजा, मंगळागौरीची आरती, नंतर झिम्मा, फुगडी, सूप नाचवणे, घागर फुकणे, फेर धरून नाचणे हे सर्व माझ्यासाठी करणारी ती महान आई आज आमच्यात नाही.
खूप वर्षांनी नातवाच्या शिक्षणाच्या निमित्ताने पुण्यात मला राहण्याचा योग आला. तेव्हा पुण्यात जे कोणी कोकणातले मला भेटले, मी देवरुखबद्दल विचारपूस करायची. तेव्हा दादा शेंडे व ताई शेंडेंच्या भल्या मोठ्या वास्तूवर मातृसेवा संघ नावाची संस्था उभी राहिली असे मला समजले. पण देवरुखला भेट देण्याचा योग आला नाही. ती सल कायम मनात घर करून आहे. ताईच्या कितीतरी आठवणी आहेत. त्यांनी घरी तयार केलेले तांदूळ, त्याची पेस्ट, दडपे पोहे, फणसाचे चविष्ट पिवळे गर, पांढरे गर कोकणातच मला खायला मिळाले. आमसुलाच्या फळांचा रस, त्यापासून बनवलेले सरबत, सुकेळी सर्वांची चव आजही जिभेवर रेंगाळते. अळूच्या वड्या, ओल्या नारळाची आमटी, आमसुलाची कढी, नाचणीचे थालीपीठ, पडवळाची भाजी, करवंद, ओले काजू, कैऱ्या, काय काय सांगावं, हे सगळं कोकण प्रवासामुळे समजले. तसेच विड्या वळणाऱ्या शांता आजी, कमळा मावशी, मच्छी फ्राय करणारी त्यांची सून कावेरी या सर्वांची आज आठवण येते.
तसेच नाकात नथ, आंबाड्याला गजरा किंवा फूल हमखास लावणाऱ्या लांबसडक केसाच्या कोकणी महिला व दररोज पाच वाजता अबोली किंवा कुंदाच्या फुलांची वेणी न चुकता खिडकीत माझ्यासाठी आणून ठेवायच्या ताई.
त्यांची संघर्षाने आठवण येते. देवरुखवरून रत्नागिरी प्रवासात अप्रतिम निसर्ग दिसला. नारळाच्या लांबच लांब रांगांची उभी असलेली झाडे, अथांग समुद्र किनारा, अनेक बोटी व नावा, सुंदर दृश्य. किल्ला या व्यतिरिक्त रत्नागिरी हापूस आंबा, देवगड हापूस आंबा तसेच अनेक प्रकारच्या आंब्याची बाजारपेठ आणि मासेमारी हा मुख्य व्यवसाय असल्यामुळे सुकलेल्या अनेक प्रकारच्या माशांचे व्यापार गल्ली आणि ती वाहतूक पाहताना कोकणी माणूस व त्याचे कष्ट, चिकाटी खरंच वाखाणण्याजोगी.
एकोणीसशे सदुसष्ट साली रत्नागिरीच्या समुद्र किनाऱ्यावर भला मोठा मृत मासा आढळला. तो वीस फूट लांब, पंधरा फूट उंच, त्याचे हाडे. तो सांगाडा सिमेंटमध्ये लोकांना पाहण्यासाठी पाहण्यासाठी ठेवलेला दिसला. अशा रीतीने कोकणातील आमचे वास्तव्य आठ महिन्यातच संपले आणि त्याला कारणही तसेच होते. अचानक कोयना धरणाचा तो भूकंप. त्या दिवशी मी कंदिलाच्या उजेडात मिस्टरांच्या ऑफिसमधील कामाची माहिती लिहिण्याचे काम करीत होती. बरीच रात्र झाली आणि अचानक तीन साडेतीनच्या दरम्यान जमिनीतून आवाज आला. जमीन हलल्यासारखे वाटले. फळीवरचे सामान खाली पडले आणि बाहेर गोंधळ उठला. आरडाओरडा ऐकू आला, भूकंप, भूकंप, या बाहेर, बाहेर या. कशाचीही पर्वा न करता वेटाळातील लोक पटांगणात जमा झाले आणि सारखे भूकंपाचे धक्के बसू लागले. भिंतींना तडा गेल्या, रस्तेही खराब झाले. त्यावेळी कौलारू घरे व लाल मातीच्या भिंतींना गेलेले तडे भयानक होते. त्यामुळे सर्वांना सूचना दिल्या गेल्या, अंथरूण पांघरून घेऊन पटांगणात या. पेंडॉल टाकला गेला. चुलीवर भात आमटी, भात पिठले असा सामूहिक स्वयंपाक सुरू झाला. तो आठ दिवसपर्यंत. रात्री खूप भीती वाटायची, कारण कोकणात साप बऱ्याच ठिकाणी निघायचे.
त्यावेळी भूकंपाच्या बातम्या रेडिओ व वर्तमानपत्रातून प्रसारित झाल्या, कारण तेव्हा हे दोनच प्रसार माध्यम होते. रस्ते उघडले होते. पोस्ट ऑफिसची धडपड झाली होती. त्यामुळे त्वरित तार गेल्या जात असे, पण तेही बंद पडले. आजूबाजूची गावे अलिबाग, चिपळूण आणि अनेक गावे या भूकंपापासून सुटले नाही. कोयना धरणाचे तर जबरदस्त नुकसान झाले. तिथे मदतीला police, military, N C C आणि स्काउट गाईड धावून गेले. त्यातील काही मुले जेव्हा रात्री देवरुखला येत तेव्हा त्यांनी दिलेली कोयनानगरची माहिती ऐकताना मन विषण्ण होत असे. कोयनानगर जमीनदोस्त झाले. प्रेतांचा खच पडला होता. प्रेत उकरून जंगलात, खाईत, दरीत एकमेकावर फेकली जात होती. सर्व फारच भयंकर होतं.
दहा बारा दिवसांनी परिस्थिती थोडी सुधारली. वडील तात्यासाहेबांनी प्रयत्न करून आमची बदली लगेच चाळीसगाव ह्या गावी झाल्याची बातमी दिली. तोपर्यंत दिवसातून एकदाच येणारी देवरुख पुणे बस सुरू झाल्याचे कळले. लगेच आमच्या त्या छोट्याशा संसाराची बांधाबांध करून आम्ही साश्रू नयनांनी परतीच्या प्रवासाला निघालो. तो कोयनानगर धरणाच्या भूकंपाचा जबरदस्त हादरा देणारा अनुभव घेऊन. देवरुख सोडताना मनाची झालेली घालमेल, रक्ताच्या नात्यापेक्षाही स्नेहाचे नाते, प्रेमाचे नाते मनाच्या कप्प्यात कायम रुजलेले.
ते घर, तो परिसर डोळ्यात साठवून अश्रुपूर्ण डोळ्यांनी ताई शेंडेंचा घेतलेला आशीर्वाद, दादा शेंडेंच्या पायावर नमस्काराचे हात ठेवताना डोळ्यातून पडलेले अश्रू ती ताटातून अस्वस्थ करीत राहिली. माझी पाठवणी करताना ताईंनी दिलेली साडी चोळी, ओटी आणि जमलेले जोशी, दामले, फडतरे, साने, करमरकर, कुलकर्णी आणि खोत कुटुंब यांनी दिलेला तो निरोप, ते चेहरे आजही आठवणीत आहेत. जड पावलाने देवरुख स्टँडवर पोहोचलो.
देवरुख पुणे बस ह्या टपावर सामान ठेवल्या गेले. बस हलली ते कधी न बघण्यासाठी. जसजसे कोयना नगर जवळ येऊ लागले तसतसे जमीनदोस्त झालेली गावे ते कोयनानगर पाहून मन हेलावून गेले. जातानाचे ते सुंदर शहर आणि येतानाचा तो विध्वंस भयानक होता. आश्चर्य म्हणजे फक्त एक छोटेसे हनुमानाचे मंदिर सुस्थितीत गावाची ओळख दाखवण्यासाठी जुने ते राहिले असावे.
कोयना नगर नेस्तनाबूत झालेले पाहून निसर्गापुढे माणूस किती तुच्छ आहे याचा प्रत्यय आला आणि कधीही देवरुखला न येण्याचा तो प्रवास अखेरचा ठरला. असा हा मी अनुभवलेला कोकण प्रवास, मनाच्या कोंदणात बसलेला, चिरंतर आठवणीत राहणारा प्रवास हा असाच असतो. चढ आला तर कष्टाने चढायचा असतो आणि उतार आला की त्याचा आनंद लुटायचा असतो. अशा रीतीने मी अनुभवलेला हा कोकण प्रवास आज Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगाव यांच्या मराठी साहित्य अभिवाचनाची अंतिम फेरी आयोजित करून मला माझा कोकण प्रवास स्वतः घेतलेल्या अनुभवासह तुम्हा सर्वांच्या पुढे मांडता आला, त्याबद्दल रंगगंध कलासक्त न्यासचे मनापासून आभार आणि आपण सर्वांनी ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला या संस्थेमुळे हा जो कार्यक्रम आखला त्यामुळे आमच्यासारख्या खेडेगावातील सुप्त गुणांना वाव मिळाला आणि येथे आम्ही येऊन आमचे विचार विचारांची देवाणघेवाण झाली, त्याबद्दल आम्ही या संस्थेचे खूप आभारी आहोत.
धन्यवाद.